तुमच्या गावात किंवा शहराबाहेर अशी एखादी मोकळी पडीक जमीन आहे का, जिथे गेल्या कित्येक वर्षांपासून कोणी फिरकलेलं नाहीये, कुंपण तुटलेलं, गवत वाढलेलं आणि आजूबाजूला विचारलं तर कुणालाच नक्की माहीत नाही की मालक कोण आहे, कुठे राहतो. अशा वेळी मनात एक विचार हमखास येतो, आपणच ताबा घेतला तर, कुंपण घालून थोडी डागडुजी केली तर कायदेशीररित्या काही वर्षांनी ही जमीन आपली होऊ शकते का?
आणि हाच हाच तो विचार आहे जिथे अनेक जण एका मोठ्या कायदेशीर सापळ्यात अडकतात. कारण बेवारस जमीन आणि तिच्यावर ताबा मिळवून मालक होणं याबद्दल आपल्या समाजात प्रचंड गैरसमज आहेत बरं का. आज आपण याच गैरसमजांची एक एक करून चिरफाड करणार आहोत. आपल्याकडे या विषयावर काही कायदेशीर संशोधन अहवाल आणि सामान्य माणसासाठी तयार केलेली माहिती आहे. यातून आपण हे समजून घेऊ की बेवारस वाटणाऱ्या जमिनीमागचं खरे कायदेशीर सत्य काय आहे आणि त्यात कोणते धोके लपलेले आहेत.
चला तर मग या सर्वात मोठ्या आणि मूलभूत प्रश्नापासूनच सुरुवात करूया. आपण सगळे ज्या जमिनीला बेवारस म्हणतो तिला कायदा काय म्हणतो? कायद्याच्या भाषेत बेवारस हा शब्द आहे तरी का?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. कायद्याच्या पुस्तकात बेवारस जमीन असा शब्दच अस्तित्वात नाही. ही संकल्पनाच कायदेशीरदृष्ट्या म्हणजे शून्य आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट नुसार कोणतीही जमीन मालक नसलेली असूच शकत नाही. तिचे फक्त दोनच मालक असू शकतात. एक तर कुणीतरी खाजगी व्यक्ती किंवा संस्था, जिचा वारस कदाचित तिथे राहत नसेल पण तो अस्तित्वात असतो, आणि दुसरा मालक म्हणजे सरकार. तिसरा पर्यायच नाही.
एक मिनिट, म्हणजे कायद्याच्या दृष्टीने बेवारस जमीन ही संकल्पनाच अस्तित्वात नाही. आपण जो शब्द इतक्या सहजपणे वापरतो तो कायदेशीरदृष्ट्या अर्थहीन आहे.
अगदी बरोबर. आणि हाच सर्वात मोठा गैरसमज आहे. यामागे एक महत्त्वाचं कायदेशीर तत्व आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे शहाण्णव नुसार अंग एश्चिट नावाचे एक तत्व आहे.
एस्चीट.
हो, एक शीट. याला बोना वॅकेन्शिया असंही म्हणतात, ज्याचा लॅटिन अर्थ होतो मालक नसलेली वस्तू. सोप्या भाषेत सांगायचं तर हे मालमत्तेसाठी असलेले एक अंतिम लॉस्ट अँड फाउंड आहे. जर एखाद्या मालमत्तेला कोणताही कायदेशीर वारस सापडला नाही तर ती थेट महाराष्ट्र शासनाच्या मालकीची होते. यालाच राजगामी होणे असं म्हणतात.
म्हणजे जमीन कधीच अनाथ नसते. तिला कोणी खाजगी वारस नसेल तर सरकार तिचे पालक बनते. पण मग लोक पडीक होणे आणि बेवारस यात गल्लत का करतात? यात काय फरक आहे?
खूप महत्वाचा फरक आहे आणि तो समजून घ्यायला हवा. पडीक किंवा पडीत जमीन म्हणजे अशी जमीन जिचा मालक जिवंत आहे, पण त्याने काही कारणांमुळे तात्पुरती शेती करणे थांबवले आहे. त्याचा मालकी हक्क शाबूत असतो. या उलट राजगामी होणारी जमीन म्हणजे अशी स्थिती जिथे हिंदू वारसा कायदा नाईन्टीन फिफ्टी सिक्सच्या कलम एकोणतीस नुसार मृत व्यक्तीला कायद्याने ठरवलेल्या जवळच्या वारसांच्या यादीत किंवा दूरच्या नातेवाईकांच्या यादीत कोणीही, अगदी कोणीही हक्क सांगायला नसतं. फक्त आणि फक्त तेव्हाच ती मालमत्ता सरकार जमा होते.
गैरसमजाकडे येऊया. ती जादुई वाटणारी बारा वर्षांची अट.
गावागावात असं म्हटलं जातं की कोणाच्याही जमिनीवर बारा वर्ष ताबा ठेवला की ती तुझ्या नावावर होते. ही गोष्ट आली कुठून? यात काही तथ्य आहे की हा निव्वळ गैरसमज आहे?
हा गैरसमज नाही, पण अपुऱ्या माहितीवर आधारलेला एक धोकादायक समज आहे. याला कायद्याच्या भाषेत ॲडव्हर्स पझेशन किंवा प्रतिकूल ताबा म्हणतात. पण इथेच लोक फसतात. अनेकांना वाटतं की फक्त तिथे राहणं किंवा जमीन कसणं म्हणजे ताबा सिद्ध झाला. पण सर्वोच्च न्यायालयाचे नियम खूपच कडक आहेत बरं का. तुम्हाला कोर्टात हे सिद्ध करावं लागतं की तुमचा ताबा हा मूळ मालकाच्या विरोधात, त्याला कल्पना देऊन, उघडपणे आणि शांततापूर्ण मार्गाने होता.
म्हणजे गुपचूप ताबा ठेवून चालत नाही.
अजिबात नाही. याला कायद्यात ॲनिमस पॉसिडेंडी असं म्हणतात. याचा अर्थ मालक म्हणून ताबा ठेवण्याचा हेतू. सोप्या भाषेत सांगायचं तर तुम्ही फक्त त्या जमिनीवर राहत आहात हे पुरेसं नाही. तुम्ही जगाला ओरडून सांगत आहात की मीच या जमिनीचा मालक आहे आणि मूळ मालकाला हे माहीत असूनही तो बारा वर्षांपर्यंत काहीच करत नाहीये, हे सिद्ध करावं लागतं. म्हणजे भाडेकरूप्रमाणे गुपचूप राहणं नाही, तर मालकासारखं वागणं महत्वाचं आहे. तुम्हाला हेही सिद्ध करावं लागतं की तुम्ही त्या जमिनीचा मालमत्ता कर भरत होता, वीज बिल तुमच्या नावे होतं. हे सिद्ध करणं अत्यंत कठीण असतं.
ठीक आहे, म्हणजे खाजगी जमिनीवर हक्क सांगणं जवळपास अशक्य आहे. पण बहुतेक वेळा जी जमीन आपल्याला बेवारस वाटते ती तर सरकारी किंवा गायरान असते. तिथे हा बारा वर्षांचा नियम लागू होतो का, की सरकारसाठी वेगळे कायदे आहेत?
आणि हाच या चर्चेतला सर्वात मोठा आणि महत्वाचा मुद्दा आहे. जर जमीन सरकारची असेल, ज्यात वारस नसलेली राजगामी झालेली जमीनही येते, तर तिथे भारतीय मर्यादा कायदा एकोणीसशे त्रेसष्टच्या कलम एकशे बारानुसार बारा वर्षांचा नाही तर तब्बल तीस वर्षांचा अखंडित आणि प्रतिकूल ताबा सिद्ध करावा लागतो.
तीस वर्षे म्हणजे बारा वर्षांचा नियम सरकारी जमिनीला लागूच होत नाही.
अजिबात नाही. सरकार तीस वर्षांच्या आत कधीही तुमचं अतिक्रमण हटवू शकतं. त्यामुळे मी वीस पंचवीस वर्षांपासून ही जमीन कसतोय, त्यावर माझं घर आहे, हा दावा सरकारी जमिनीसमोर कायदेशीररित्या टिकत नाही. सरकारसाठी ही मुदत इतकी जास्त ठेवण्याचं कारण असं आहे की सरकारी जमिनी ह्या सार्वजनिक मालमत्ता आहेत आणि त्यांचं संरक्षण करणं हे सरकारचं कर्तव्य आहे.
पण हे पटायला थोडं कठीण आहे. समजा एखादा माणूस वीस पंचवीस वर्षांपासून एका जमिनीचा तुकडा कसतोय, त्यावर त्याचं घर उभं आहे, कुटुंब राहत आहे आणि अचानक सरकार एकोणतीसव्या वर्षी येऊन म्हणतं की ही जमीन आमची आहे, खाली करा. हे कुठेतरी अन्यायकारक नाही का?
मानवी दृष्टिकोनातून ते अन्यायकारक वाटू शकतं, पण कायद्याचा उद्देश सार्वजनिक मालमत्तेचं संरक्षण करणं हा आहे. कायदा असं मानतो की सरकारी जमिनीवर अतिक्रमण करण्याआधीच त्या व्यक्तीने खात्री करायला हवी होती. म्हणूनच प्रतिकूल ताबा हा हक्क म्हणून मागता येत नाही. तो एक बचावाचा मुद्दा म्हणजे शील्ड not a sword म्हणून वापरला जातो.
म्हणजे जर सरकारने तुमच्यावर कारवाई केली तर तुम्ही हा मुद्दा मांडू शकता, पण तुम्ही स्वतःहून कोर्टात जाऊन मी तीस वर्षे इथे राहिलो, आता जमीन माझ्या नावावर करा असा हक्क सांगू शकत नाही.
हे खूपच गुंतागुंतीचं आहे. समजा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि त्याला कोणी वारस नाही हे कळल्यावर सरकारी यंत्रणा नक्की काय करते? म्हणजे तलाठ्यापासून कलेक्टरपर्यंत ही फाईल कशी फिरते? ती जमीन सरकार जमा होण्याची प्रक्रिया काय आहे?
याची एक ठरलेली प्रशासकीय प्रक्रिया आहे. याची सुरुवात होते गाव पातळीवर, तलाठ्यापासून. तलाठ्याची भूमिका ही गाव पातळीवरील सरकारचे डोळे आणि कान असल्यासारखी आहे. गावातील कोणत्याही खातेदाराचा मृत्यू झाल्यास त्याची नोंद फेरफारमध्ये करणे आणि जर वारसांनी तीन महिन्यांच्या आत वर्दी दिली नाही तर स्वतःहून चौकशी म्हणजे सुओमोटो एन्क्वायरी सुरू करणं अपेक्षित असतं.
एक मिनिट, म्हणजे ही जबाबदारी पूर्णपणे तलाठ्यावर आहे. जर त्याने दुर्लक्ष केलं तर?
खूप चांगला मुद्दा आहे. जर त्याने दुर्लक्ष केलं तर अनेक वर्ष ती जमीन रेकॉर्डवर तशीच पडून राहते आणि इथेच घोटाळ्यांना सुरुवात होते. पण कायद्यानुसार अनेक वर्ष जमीन पडीक दिसल्यास तसा अहवाल तहसीलदारांना पाठवणे हे तलाठ्याचे काम आहे.
आणि तलाठ्याच्या अहवालानंतर काय होतं?
तलाठ्याच्या अहवालानंतर तहसीलदार महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम वीस आणि चौतीस अंतर्गत चौकशी सुरू करतात. ते एक जाहीरनामा प्रसिद्ध करतात, ज्यात लोकांना त्या जमिनीवर काही हक्क किंवा हरकत असल्यास सादर करण्यास सांगितलं जातं. त्यानंतर रीतसर सुनावणी होते. जर प्राथमिक चौकशीत जमीन वारसहीन असल्याचे पुरावे मिळाले तर तहसीलदार अंतिम निर्णयासाठी प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवतात.
आणि अंतिम निर्णय जिल्हाधिकाऱ्यांचा असतो.
हो, जिल्ह्यातील सर्व जमिनींचे कस्टोडियन म्हणजे विश्वस्त म्हणून जिल्हाधिकारी काम करतात. सर्व पुरावे आणि चौकशी अहवाल तपासल्यानंतर जमीन वारसहीन आहे हे सिद्ध झाल्यास जिल्हाधिकारी कलम चौतीस नुसार जमिनीचा ताबा घेण्याचे आदेश देतात. त्यानंतर ते जमिनीचा लिलाव करू शकतात. ती सार्वजनिक कामासाठी म्हणजे शाळा, दवाखाना यासाठी राखून ठेवू शकतात किंवा भूमिहीनांना वाटप करू शकतात.
सरकारने ताबा घेतला म्हणजे विषय संपला का, की त्यानंतरही कोणी हक्क सांगू शकतं?
सिद्ध केला तर जमीन त्याला परत मिळू शकते. पण जर तीन वर्षांपर्यंत कोणीही आले नाही तर जिल्हाधिकारी त्या जमिनीचं पुढे काय करायचं याचा कायमचा निर्णय घेऊ शकतात. त्यानंतर जरी कोणी वारस आला तरी तो फक्त जमीन विकून आलेल्या रकमेवर हक्क सांगू शकतो, प्रत्यक्ष जमिनीवर नाही.
याचाच अर्थ बेवारस वाटणारी जमीन खरेदी करणे किंवा त्यावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करणे हे म्हणजे एखाद्या टाइम बॉम्बवर बसण्यासारखं आहे. यात नेमके काय धोके आहेत? म्हणजे एखाद्या व्यक्तीचं वाईटात वाईट काय होऊ शकतं?
यात मुख्यत्वे तीन मोठे धोके आहेत. पहिला आणि सर्वात मोठा धोका म्हणजे टायटलचा. जमिनीचं टायटल म्हणजे मालकी हक्क कधीच स्वच्छ नसतो. आज तुम्ही ताबा घेतला आणि उद्या सरकार किंवा मूळ मालकाचा कोणी वारस आला तर तुमची सगळी गुंतवणूक क्षणात शून्य होऊ शकते.
दुसरा धोका आहे आर्थिक. असे व्यवहार अनेकदा रोखीने होतात, म्हणजे काळ्या पैशाने होतात, कारण बँका अशा जमिनींसाठी कर्ज देत नाहीत. जर यात फसवणूक झाली तर तुमचे पैसे परत मिळण्याचा कोणताही कायदेशीर मार्ग नसतो.
आणि तिसरा धोका? तुम्ही फौजदारी कारवाईचा उल्लेख केला होता.
हो, आणि हा सर्वात गंभीर धोका आहे. अनेकदा एजंट्स किंवा दलाल बनावट वारस उभे करतात. खोटी वंशावळ, बनावट आधार कार्ड, मृत्यूचे खोटे दाखले तयार करून जमीन विकली जाते. जेव्हा हे प्रकरण उघडीस येतं तेव्हा खरेदीदारावर फसवणूक म्हणजे भारतीय दंडसंहिता कलम चारशे वीस, बनावट दस्तऐवज बनवणे म्हणजे फॉर्जरी आणि सरकारी जमिनीवर अतिक्रमण असे गंभीर गुन्हे दाखल होऊ शकतात.
अरे बापरे, म्हणजे पैसे तर गेलेच, वरून तुरुंगात जायची वेळ येऊ शकते. हा तर दुहेरी फटका आहे. मग सामान्य माणसाने काय करावं? एखादी जमीन जोखमीची आहे की नाही हे कसं ओळखायचं? सातबारा उतार्यावर अशा काही धोक्याच्या घंटा किंवा रेड फ्लॅग्स असतात का?
नक्कीच असतात. सातबारा म्हणजे जमिनीचा आरसा असतो, तो फक्त नीट वाचता आला पाहिजे. धोक्याचे काही प्रमुख संकेत मी सांगते. पहिलं म्हणजे कब्जेदार रकाना. यात जर सरकार, शासकीय, खालसा किंवा आकारीपड असा उल्लेख असेल तर तिथून लगेच लांब व्हा. आकारीपड म्हणजे शेतसारा न भरल्याने सरकारने तात्पुरती जप्त केलेली जमीन.
अच्छा.
दुसरा म्हणजे इतर हक्क रकाना. यात कलम चौतीसची कारवाई सुरू किंवा नियंत्रित सत्ता प्रकार असा शेरा असू शकतो. याचा सरळ अर्थ आहे की त्या जमिनीच्या व्यवहारांवर सरकारी निर्बंध आहेत.
ओके.
तिसरा संकेत म्हणजे मालकाचे नाव. मालकाच्या नावापुढे कै म्हणजे कैलासवासी लिहिले आहे, पण दहा वीस वर्ष होऊनही वारस नोंद झालेली नाही. ही एक मोठी धोक्याची घंटा आहे. इतकी वर्ष वारस नोंद का झाली नाही याचा शोध घ्यायला हवा.
बरोबर.
चौथा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे पीक पाहणी. जर पीक पाहणीचा रकाना अनेक वर्षे कोरा असेल तर हे दर्शवते की तिथे कोणाचाही कायदेशीर ताबा नाही आणि जमीन पूर्णपणे दुर्लक्षित आहे. आणि पाचवा संकेत म्हणजे फेरफार नोंद. जर शेवटचा फेरफार तीस चाळीस वर्षांपूर्वीचा असेल आणि त्यानंतर कोणतीही खरेदी विक्री, वाटणी किंवा वारस नोंद झालेली नसेल तर तिथे काहीतरी गडबड असण्याची दाट शक्यता असते.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी सूर्यप्रकाशाइतकी स्पष्ट होते. फुकट किंवा स्वस्त मिळणाऱ्या बेवारस जमिनीच्या मोहात पडू नये. कारण या जगात कोणतीही गोष्ट फुकट मिळत नाही की नाही? ताबा महत्वाचा नाही, तर टायटल म्हणजे स्वच्छ मालकी हक्क महत्वाचा आहे. आणि सातबारावर नाव आलं म्हणजे जमीन आपली झाली, हा तर त्याहूनही मोठा गैरसमज आहे.
अगदी बरोबर. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की सात बारा हा मालकीचा अंतिम पुरावा नाहीये. तो केवळ महसूल गोळा करण्याच्या उद्देशाने ठेवलेला एक रेकॉर्ड आहे.
कोणताही जमिनीचा व्यवहार करण्यापूर्वी किमान तीस वर्षांचे रेकॉर्ड म्हणजे सर्च रिपोर्ट तपासणे, अनुभवी वकिलाचा सल्ला घेणे आणि केवळ कागदपत्रांवर अवलंबून न राहता स्थानिक पातळीवर तलाठी कार्यालयात जाऊन स्वतः चौकशी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जी जमीन कोणाचीच नाही ती कायद्याने सर्वांची म्हणजेच राज्याची असते.
आणि जाता जाता विचार करण्यासाठी एक मुद्दा सोडून जातो. आज आपण सॅटेलाइट मॅपिंग आणि ई रेकॉर्ड्सच्या म्हणजे महाभूलेखच्या युगात जगत आहोत. सरकारसाठी ड्रोन आणि सॅटेलाइटच्या मदतीने कोणती जमीन किती वर्षांपासून पडीक आहे हे शोधणं खूप सोपे झाले आहे. मग अशा परिस्थितीत एखाद्या जमिनीवर गुपचूप ताबा मिळवून काही वर्षांनी मालक होण्याचा विचार भविष्यात पूर्णपणे अशक्य होईल का? आणि याचा जमिनीच्या व्यवहारांवर आणि वर्षानुवर्षे चालणाऱ्या वादांवर काय परिणाम होऊ शकतो, याचा विचार नक्की करा.